सगळ्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना सांगू इच्छितो मी, आपल्या जे प्रशिक्षणार्थ्यांना लाभलेले जे नेतृत्व आहे आदरणीय तुकाराम बाबा, हे नेहमी प्रशिक्षणार्थ्यांसोबत जेव्हा जिथेही आंदोलन असतं रस्त्यावर झोपलेले असतात. जोपर्यंत मुलांना सुख भेटत नाही, मुलांना सुयोग्य ती व्यवस्था होत नाही, तोपर्यंत ते लढायला तयार आहे. आदरणीय चाकूरकर साहेब हे आज संपूर्ण महाराष्ट्राने आज 13 तारखेचे चित्र बघितलं असेल. आज त्याने पोलीस प्रशासकाकडनं लाठ्यासुद्धा खाल्ले आहे आणि ते लोटांगण मोर्चा होता, रस्त्यावर झोपून झोपून ते तिथं सरकारला पाया पडून ते सांगणार होते प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपीचे रोजगार द्या. जे प्रशिक्षणार्थ्यांना हे दोघी जे नेतृत्व लाभलेले आहे, तसेच जे हरिभाऊ राठोड असेल, साबळे साहेब असेल किंवा अनुपम चव्हाण सर साहेब असेल, या सगळ्यांनी महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना जागृत केलं. त्यांना जॉब पाहिजे नाही, संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना जॉब पाहिजे आहे. हा 10,000चा रोजगार ह्या पाचही नेतृत्वाकडनं प्रशिक्षणार्थ्यांना पोहोचवायचा प्रयत्न करत आहे. प्रशिक्षणार्थ्यांसाठी हे नेतृत्व रस्त्यावर झोपायला तयार आहे, प्रशिक्षणार्थ्यांसाठी हे नेतृत्व मार खायला तयार आहे, हे प्रशिक्षणार्थ्यांसाठी हे दोघी नेतृत्व, पाचही नेतृत्व हे उपाशी राहायला तयार आहे. प्रशिक्षणार्थ्यांसाठी हे सगळी काळजी घेण्यात तयार आहे, सगळे सुव्यवस्थेचे नियोजन करण्यासाठी तयार आहे. या थंडीच्या दिवसामध्ये सुद्धा ते रस्त्यावर झोपून राहतात. कोणताही दिवस असो तरी ते आपल्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी लढत असतात. तर मी संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना विनंती करतो की नशीब आहे की असे असे नेतृत्व आपल्या सगळे संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना लाभले आहे. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रांना हे प्रशिक्षणार्थ्यांना हे आव्हान आहे. आणि मी सुद्धा तुमच्या पाया पडून मी सगळ्यांना विनंती करत आहे की उद्या <coughs> अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. या शेवटच्या दिवशी आपल्याला महाराष्ट्रात नेपाळ करायचा नाही, पण तुम्ही दिलेली ही योजना ही प्रशिक्षणार्थ्यांना किती आवश्यक आहे, हा रोजगार 10,000चा रोजगार किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला सरकारला दाखवून द्यायचं आहे. म्हणून मी महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना आवाहन करतो, उद्या हा 14 डिसेंबर प्रशिक्षणार्थ्यांचा शेवटचा दिवस राहील, शेवटचा संघर्षाचा दिवस राहील. या पद्धतीने सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी निघा. आज जे जवळचे जिल्हे आहे, जवळपास जे नागपूरचे जे जवळचे जिल्हे आहे ते जवळच्या 5-6 जिल्हे जेवढे पण असेल ते 5,000 संख्या असेल एका जिल्ह्यामध्ये की 10,000 संख्या असेल, सगळ्या संख्येने एक तरी दिवस अधिवेशनाचा शेवटचा दिवस जो आज प्रशिक्षणार्थ्यावर अन्याय झाला आहे आजच्या दिवशी, तो अन्याय बघून, जो लाठीचार्ज झाला आहे तो बघून, आपल्या नेतृत्वावर जी दडपशाही झाली आहे त्याला बघून, शासनाने जो विरोध केला आहे त्याला बघून, हा प्रशिक्षणार्थ्यावर जो अन्याय झाला आहे हे सगळं बघून सगळे जवळच्या जिल्ह्यांनी 5,000 प्रशिक्षणार्थी असेल की 10,000 प्रशिक्षणार्थी असो, उद्या नागपूरला सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना पोहोचायचं आहे. आणि हे चित्र बघून सुद्धा जवळचे प्रशिक्षणार्थी असो की प्रॉपर नागपूरचे प्रशिक्षणार्थी असो, हे चित्र बघून सुद्धा पोहोचत नसेल तर धिक्कार अशा प्रशिक्षणार्थ्यांना की ते स्वतःच्या रोजगारासाठी लढत नसेल. म्हणून मी सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना आवाहन करतो की नेहमी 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 हे नेतृत्व जिल्ह्याचे प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना आवाहन करत असतात. हा कायमस्वरूपीचे रोजगार पाहिजे असेल तर या आंदोलनाला, या उपोषणाला, या संघर्षाला उपस्थित राहावा. म्हणून मी कडकडीत माझ्या संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना विनंती करत आहे की उद्या प्रशिक्षणार्थ्यांच्या शेवटचा दिवस असो की याच्यानंतर प्रशिक्षणार्थ्यांनी रोजगाराची अपेक्षा करो नाही करो असा दिवस असो, पण अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. 100% आजच्या वातावरण आहे ते न्यूज नेशननुसार किंवा दी दडपशाहीनुसार सगळं गाजलेलं आहे आणि नक्कीच मंत्र्यांपर्यंत पण हा विषय पोहोचलेला आहे की प्रशिक्षणार्थ्यांचा रोजगार पाहिजे आणि असं असं वातावरण झालेलं आहे. हे वातावरण आपल्याला शांत होता कामा नये. जितका आंदोलन, जितका संघर्ष मोठा करता येईल, उद्याच्या दिवस जितकी जास्त संख्या दाखवता येईल तितकी संख्या दाखवा. आज मार खाल्लेले प्रशिक्षणार्थी आपले बहीण असो की भाऊ असो की नेतृत्व असो, यांच्या हा संघर्ष वाया जाता कामा नये. म्हणून सगळ्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना आवाहन करतो की उद्या 14 डिसेंबर अधिवेशनाचा शेवटचे दिवस आहे आणि सगळ्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना कडकडीत विनंती आहे की उद्या कसंही करून तुम्हाला नागपूर गाठायचे आहे. सगळ्यांना उद्याच्या दिवसासाठी आणि जे प्रवाहित असेल त्यांना एक जे प्रवाहित येत असेल त्यांना संघर्षाची शुभेच्छा. उद्या कसंही करून आपल्याला न्याय आणि GR मिळवून घ्यायचे आहे. जो अन्याय झाला आहे त्याच्या अधिकृत आपल्याला GR काढून घ्यायचे आहे, त्याच्या अधिकृत आपल्या शासनाकडे आपल्या मागण्या पूर्ण करून घ्यायच्या आहे. म्हणून सगळ्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांनी ही थंडी सहन करून, हे वातावरण सहन करून, जो आपण 11 महिन्याचा संघर्ष केला आहे, प्रामाणिकपणे काम केलं आहे, म्हणून आपण हा रोजगार मागत आहे. म्हणून सगळ्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांनी हा शेवटचा दिवस अधिवेशनाचा, हा एक नेपाळसारखं वातावरण नाही, पण जास्तीत जास्त संख्या दाखवून शासनाला हे दाखवायचे आहे की आम्हाला खरंच तुम्ही सरकार मायबाप तुम्ही जे रोजगार दिला होता, जे प्रशिक्षण दिलं होतं, त्याच्या योग्य त्या ठिकाणी वापर करून घ्या. आम्ही काम करायला तयार आहे. आतंकवादी होऊन नाही, उग्रवादक बनून नाही, काम करून आम्हाला प्रशिक्षणार्थ्यांना आपल्या योजनेत समावेश करून घ्या आणि हा 10,000च्या प्रशिक्षणार्थ्यांचा जॉब या प्रशिक्षणार्थ्यांना संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना लाभू द्या, ही शासनाकडे विनंती घेत उद्या शेवटच्या अधिवेशनाच्या शेवटचा दिवस हा 14 डिसेंबरच्या रोजी सगळ्या महाराष्ट्र प्रशिक्षणार्थी सरकार मायबाप आपल्या दारी येणार आहे. या प्रशिक्षणार्थ्यांना तुम्ही 100% रोजगार द्या. खरंच रोजगाराची आवश्यकता आहे. हीच विनंती करण्यासाठी हे सगळे महाराष्ट्राचे प्रशिक्षणार्थी उद्या जे नागपूरमध्ये असणार, तर जे जे पण आमदार असेल, जे पण मंत्रिमंडळ असेल, त्यांनी तुमच्या आयुष्यातल्या या युवांना रोजगार देण्यासाठी उद्या या प्रशिक्षणार्थ्यांचा हा मुद्दा तुम्ही अधिवेशनात मांडला पाहिजे. ज्या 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 क्षेत्राचे आमदार असेल त्या क्षेत्राच्या आमदारांनी आपल्या स्थानिक लेवलची पातळी समजून हा रोजगाराची आवश्यकता समजून आपण यांना कंपनी किंवा बाहेर रोजगार देऊ शकत नाही, पण तुम्ही दिलेली ही योजना ही सुशिक्षित लोकांसाठी अतिशय आवश्यक अशी योजना होती. म्हणून संपूर्ण महाराष्ट्राच्या आमदार असेल किंवा मंत्रिमंडळ असेल त्यांना देखील विनंती आहे की कोणतेही मुद्दे असेल ते साईडला करा. ही आपली जी युवा शक्ती आहे जी महाराष्ट्राला कुठेतरी पुढे नेऊ शकते. बरेच आपल्या देशातील राष्ट्र असेल त्या राष्ट्राच्या वरच्या लेवलला आणायचे प्रयत्न करतील हे युवा जर तुम्ही रोजगार दिला. म्हणून सगळ्या आमदारांना सुद्धा माझी विनंती आहे, सगळ्या मंत्रिमंडळांना विनंती आहे की हा प्रशिक्षणार्थ्यांचा 10,000चा रोजगार उद्या तुम्ही अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसात तुम्ही मांडा आणि नक्कीच या प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळवून द्या. सगळ्या महाराष्ट्राच्या आमदारांना हीच पाय पडून, हात जोडून विनंती आहे साहेब की तुम्ही या गोरगरीब प्रशिक्षणार्थ्यांचा विषय हा तुम्ही अधिवेशनात मांडला पाहिजे. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असो, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असो की अजितदादा पवार असो किंवा लोढा साहेब असो किंवा अर्थमंत्री जेही असो, त्यांनी याची दखल घेत निर्णय द्या आणि ह्या रोजगाराची जी तुम्ही जी योजना चालू आहे ती बंद पडता कामा नये. आणि हा जो युवा तुमच्याकडे हाक मागत आहे रोजगाराची, हे त्यांना भेटायला पाहिजे आणि खूप आवश्यकता आहे या जॉबची, म्हणून आम्ही लढत आहे साहेब. तर तुम्ही या प्रशिक्षणार्थ्यांची जे मागण्या आहे ते पूर्ण करा. म्हणून संघटित होण्यासाठी जे उद्या जे प्रशिक्षणार्थ्यांचे जे येणार आहे, ज्या नागपूरमध्ये जी संख्या असेल ती संख्या देखील तुम्ही बघा, ती आवश्यकता बघा. 11 महिन्याच्या संघर्षामध्ये आम्ही किती आंदोलनं केले आहे, किती आम्ही सगळ्या गोष्टी केल्या आहेत, तर त्या गोष्टीकडे दखल घेत तुम्ही निर्णय घ्या. ही योजना जर तुम्ही चालू ठेवली, या मुलांना रोजगार दिला, तर तुम्ही तुमच्या सरकारचे उपकार आम्ही कधी विसरता कामा नये. तुम्ही आम्हाला सहकार्य केलं तर आम्ही देखील पुढे सहकार्य करू. पण जो प्रशिक्षणार्थ्यावर अन्याय होत आहे तो अन्याय होता कामा नये. त्यांना अन्याय नका, त्यांच्यावर लाठीमार नका करू, त्यांना रोजगार द्या साहेब. ते प्रशिक्षणार्थी आपण दिलेल्या आस्थापनावर व्यवस्थितरित्या काम करतील, ही तुमच्याकडे अपेक्षा आहे. म्हणून सगळ्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना मी सांगू इच्छितो, अधिवेशनाच्या शेवटचे दिवस निर्णायक दिवस असू शकतो. म्हणून सगळ्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थी उद्या 14 डिसेंबरला नागपूरला पोहोचा, ही तुम्हाला कडकडीत विनंती आहे. सगळ्यांना जय जोहार, जय महाराष्ट्र.